अविस्मरणीय आणि ऐतिहासिक स्वरूपाच्या ह्या सोहळ्याचे अध्यक्ष, ज्यांनी आपला सर्वांना मार्गदर्शन केलं, आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आपणा सर्वांचेच श्रद्धास्थान श्रद्धेय केशव महाराज, अहमदनगर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील एक युवा नेतृत्व सन्माननीय वैभवराव भाऊ, सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या तालुक्याला लाभलेली एक देण आहे डॉक्टर जालिंदरजी भोरसर, राजेंद्रजी देसाई, शिवाजीराजे धुमाळ, श्री सीताराम पटेल भांगरे. सर्वांच्या नावाचा उल्लेख करणं आवश्यक आहे, पण वेळ वाचवण्याचा प्रयत्न करतो. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र, या तालुक्यातील धडाडीचे कार्यकर्ते सन्माननीय रावसाहेबजी वाकचौरे, त्यांना त्यांना खंबीर साथ, खिंड लढवावी ती त्यांनीच, पण बाजीप्रभू सारखं कामी न येता लढत राहावं आणि जिंकावं असं ज्यांचं वर्णन आम्ही करतो ते अनिलजी रहाणे. सर्वच जण मला माफ करतील, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि बंधू भगिनींनो. असं म्हणतात की वेडी माणसंच फक्त इतिहास रचतात आणि ही वस्तुस्थिती खरी आहे. इतिहासाची सगळी पानं पलटीत पाठीमागं पाठीमागं गेलो की मग आपल्याला पटतं की नाही, हीच वेडी माणसं असतात जी डिव्होशन देतात, योगदान देतात, ज्यांना समाज कळतो, समाजाचा अंतःकरण कळतं,
देवटे किराण्याचे प्रोप्रायटर सन्माननीय अब्दुल शेठ इनामदार यांना विनंती आहे की त्यांनी कृपया समोर
ज्यांना समाज वाचता येतो आणि समाजातली दुखणी कोणती आहे ती पण समजताय. ईश्वराने हे भाग्य त्याच अडाणी माणसांना किंवा वेड्या माणसांना दिले. त्यातलं रावसाहेब एक आहे, आम्ही पण त्यातलेच आहोत. हरवलेल्या वाटा शोधणारे कोलंबस म्हणून त्यांचं वर्णन मी आज अवश्य करील रावसाहेब. आणि त्यानिमित्तानं मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिल की क्रांतीची सगळी भाषणं करता करता माझे किती वर्ष गेलेत मला माहिती नाही. सामाजिक परिवर्तनाचा लढा लालबावट्याच्या व्यासपीठावर लढवणारा मी कार्यकर्ता आणि मी संस्थाचालक व्हावं हे जर अवघड काम होतं. मला यायचं रावसाहेबकडेच आहे.
पण काही गोष्टी सांगाव्या लागतात की ज्या उद्बोधक ठरतात आपल्या सर्वांसाठी. श्रद्धेय भाऊसाहेब थोरातांनी एक दिवस मला विचारलं की ती किती काळ भाषणं करतोस आणि त्यांना काय साध्य होणार आहे? समाजाचं परिवर्तनच करायचं असेल, प्रत्येक माणसाला व्यक्ती ज्याला आपण केंद्रबिंदू मानून काम करायचं असेल तर दोनच क्षेत्रात काम करावं लागेल. निघुते ताई आणि आपण या, आपलं स्वागत आहे. स्टेजवर दत्ता पण आहे. आमच्या सगळ्या येड्यांच्या दरबारातली ही माणसं आहेत. तेव्हा भाऊसाहेब असं म्हणत होते की परिवर्तनाची फक्त दोनच माध्यम आहेत, दोनच क्षेत्र आहेत. ग्रामीण भागात ज्याला काम करायचं असेल त्या प्रत्येक कार्यकर्त्यानं ते केलंच पाहिजे. भाषणाने परिवर्तन होत नाही, केवळ भाषणाने. भाषणाने होत नाही असं पण मी मान्य करीत नाही, केवळ भाषणाने. तेव्हा त्यांनी आम्हाला जो मंत्र दिला तो हा होता, शिक्षण क्षेत्रात काम करा आणि कोऑपरेटिव्ह फील्डमध्ये सहकारात काम करा, तिथंच काम कर असा आदेश आला. आणि त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या संस्थांच्या वरती पोहोचलो. आमच्या पावलावर पाऊल ठेवून रावसाहेब आमच्या बरोबर आले. त्याला आले म्हणताना जरा मनात काही इतकं काही मला आनंद होत नाही, तो आला म्हटलं की मग जरा बरं वाटतं, कारण धाकट्या भावासारखा आहे. औपचारिकता जपण्यामध्ये फारसं हशील नसतं, खरं तेच बोललं पाहिजे. अंतःकरणातले शब्द ओठावर प्रकट केले की त्यातून ज्या भावना निर्माण होतात ना, त्या बोलक्या पण असतात आणि अंतःकरणाला जाऊन भिडतात. मी आपल्याला सांगू इच्छिल की आपल्या पाठीवर जन्माला आलेली बहीण असेल अगर भाऊ असेल, त्याचं थोरले पण जर आपल्याकडे आलं असेल तर पाठीवर जन्माला आलेल्या भावाचं कौतुक करणं, त्याच्याबद्दलचा आनंद व्यक्त करणं हे आपलं कामच आहे. त्यानुसार रावसाहेबच्या बद्दलचं माझं प्रेम त्यातून आहे. या माणसाच्या बद्दलचं याचं सगळंच रावसाहेबचं जीवन मी पाहत आलेलो आहे. यामध्ये सुरुवातीलाच आमची त्यांची भेट आणि त्यानंतर मग इथे प्रत्यक्ष शिक्षण क्षेत्रात काम करण्याची त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी, त्यांची मेहनत, मी स्वप्न होणार म्हणणार नाही पण काहीतरी उभं करण्याची एक हिंमत, एक धडाडी ह्या माणसाची सगळी त्यावेळेस आम्ही ती सारी पाहिली. खर तर खिशात नाही आणा आणि मला संस्था संस्थापक म्हणा, हे त्यावेळेचं खरं रावसाहेबचं चित्र काय, आमचं पण तेच. पण जिद्द असेल तर काही पण उभं राहतं, ते रानावर पण राहतं आणि कुठे पण उभं राहतं. हे जर आपल्याला सर्वांना मान्य करायचं असेल तर रावसाहेबचे हे जे सगळे प्रयत्न आहे, अनिलची जी अत्यंत महत्वाची साथ आहे तिला समाजानं दाद देणं हे आज तितकंच आवश्यक आहे.
या तालुक्याच्या बद्दल एका कार्यक्रमात बोलताना मी असं म्हटलं होतं की या तालुक्याचं वैशिष्ट्य काय सांगावं, आणि या तालुक्याचं वैशिष्ट्य सांगण्याचं जर मला तुम्ही म्हणालच तर या तालुक्याच्या मातीत सगळं काही आहे, सगळं काही आहे. या माणसाच्या मनात आणि या माणसाच्या मनगटात सगळं काही आहे. शिवखेराचं पुस्तक वाचता वाचता त्याच्यात असं वाचलं मी की एक तोळा सोनं जर मातीतनं मिळवायचं असेल तर काही टन माती बाजूला करावी लागते. मी त्या कार्यक्रमात म्हटलं होतं, कशाला टन टन भर माती ती बाजूला करताना एक तोळा सोनं मिळवता. आमच्या तालुक्यात यावं, ओंजळीनं माती बाजूला करावी, सगळ्या प्रकारचे खनिज तुम्हाला याच तालुक्यात सापडतील. हे ह्या तालुक्याचं खास वैशिष्ट्य आहे. त्यामध्ये कार्यकर्ते पण आहेत, नेते पण आहेत आणि त्यामध्ये सगळेच वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे मान्यवर आहेत. रावसाहेबांनी आम्ही त्यातले आहोत. सर्वात जर मोठं पवित्र काम कोणतं असेल तर ते असेल की या तालुक्यामध्ये, आदिवासी भागामध्ये, डोंगराळ तालुक्यात, दुर्गम तालुक्यात इथं यायचं आणि इथं शिक्षण संस्था उभी करायची आणि कितीतरी मुलांना बौद्धिक सामर्थ्य निर्माण करून द्यायचं आणि त्यातून त्यांनी स्वतःचं स्वावलंबन उभं करायचं. या इतकं सामाजिक क्षेत्रातलं मोठं काम कोणतंच नाही. मी किमान तीस देश फिरलेलो आहे. प्रत्येक देशात कुठे पण जा, तुम्हाला अभिनवचे असो की रावसाहेबने उभे केलेले ह्या शिक्षण संकुलातले मुलं असो, ते तिथं सापडतील आणि हिमतीनं स्वावलंबनानं आज ते तिथं उभी आहे. स्वावलंबनातून स्वाभिमान मिळतो, स्वाभिना स्वाभिमानातून राष्ट्राभिमान मिळतो आणि राष्ट्राभिमानातून देश उभा राहतो. या सूत्रानुसार शिक्षण क्षेत्राला विशेष महत्व आहे. माणसाला बळकन जर देत असेल ते सामर्थ्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलंय, आपण अलीकडे सांगण्याची काय गरज आहे. पण ते या तालुक्यातल्या माणसा माणसापर्यंत पोहोचवायचं काम आमचं होतं आणि तेच काम आम्ही केलं. मला असं वाटतं की सामाजिक क्षेत्रातलं हे काम निश्चितपणे महत्वाचं आहे. संस्था चालवताना त्याग पण करावा लागतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, जुन्या सर्वांना माहिती आहे. आमचे मार्गदर्शक या ठिकाणी रंगनाथ पाटील बसलेले आहेत, ते पण डाव्या चळवळीत आले, मी पण डाव्या चळवळीत आलो. डाव्या चळवळीमध्ये राज्याच्या पातळीवर मी काम करणारा होतो आणि केंद्रामध्ये काहीतरी जबाबदारी उचल असं पक्ष त्यावेळेस मला सांगत होता. पण त्या सगळ्या मोहाला बळी न पडता एक एक संस्था उभी करायची, तसं एक शिक्षण संस्था उभी करायची. आणि अनिल सांगत होता त्याप्रमाणे रावसाहेब आणि आम्ही आम्ही पूर्ण वेळ बाकी सगळ्याच मोहाला टाळून पूर्ण वेळ तिथं बसून राहायचं, प्रत्येक विद्यार्थ्याची सुरक्षितता सांभाळायची आणि प्रत्येक विद्यार्थ्याला बौद्धिक सामर्थ्य प्रदान करायचं.
खेड्यात काम करणं अवघड आहे, खरंच अवघड आहे. त्याची वाट किती खडतर आहे मला माहीत आहे. रावसाहेब आणि अनिल कोणत्या वाटेनं आलेत हे मला सांगण्याची कोणतीच आवश्यकता नाही. आणि आता इथे पाठीमागं दत्ता वाणी बसलेत किंवा आत्ता निघुते मॅडम पण आल्यात. ही सर्वांची सगळ्यांचीच अशी परवड आहे. पण ही सगळी परवड झेलत झेलत अंगावर कर्ज घेत घेत कितीतरी उसनबाऱ्या करून घेत जे सगळी यादी अनिलने इथं वाचली याच्यामध्ये कुठे पण अतिशयोक्ती नाही. पण कितीतरी लोकांचे आशीर्वाद लाभतात, सहकार्य लाभतं, कुणाच्या तरी बळावर ते उभं राहतं. ईश्वरी बळावर जसं उभं राहतं तरी अनेक माणसांच्या बळावर आज शिक्षण क्षेत्र आणि आज सहकार सहकारी संस्था आज उभ्या आहेत. पण त्यासाठी विश्वास संपादन करावा लागतो. जो विश्वास या आंतरभारतीय शिक्षण संस्थेनं केला. अनिल म्हटलं ते बरोबर आहे, अकोल्यात काम करणं एक वेळेला सोपं आहे, पण विरगावमध्ये काम करणं त्यापेक्षा अवघड आहे. पण ती अवघड जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि आज महाराष्ट्रभर या संस्थेचं सगळं नाव आज शिक्षण क्षेत्रातला एक ब्रँड म्हणून आज सर्वांच्या पर्यंत पोहोचलाय. मुर्दुमकी असावी सामाजिक क्षेत्रात तर ती अशीच असावी की ज्यातनं संस्था उभ्या करून समाजातला दुर्लक्षित घटकांच्या पर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. हा तालुका मागास आहे, मागास आहे, मागास आहे असं किती काळ म्हणायचं वैभव भाऊ? आपण मग जबाबदारी घेतली पाहिजे. माझ्याही मनात होतं की मोर्चा नेणं सोपं आहे, नेलाच पाहिजे, पण मागतानाच्या ऐवजी कधी कधी देण्याच्याच बाजूला जाऊ आपण. एखादी जबाबदारी आपण घेऊ. आणि या तालुक्यामध्ये शिक्षण संस्था उभ्या करण्याच्या मध्ये बळ देणाऱ्यांमध्ये मी जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक आपल्या सर्वांना सांगतोय, तर ते बळ जर कुणी दिलं असेल, ती ईश्वराची भूमिका कुणी निभावली असेल, ते देशदूत कोण असेल, हे एक सामर्थ्य आम्हा सर्वच कार्यकर्त्यांना कुणी दिलं असेल तर ते श्रद्धेय मधुकरराव पिचड साहेब आहेत. त्यांच्या विरोधात काम करणारे मी कार्यकर्ता, पण कोणतंही काम कुठं अडल्याचं मी पाहिलेलं नाही. उलट ते मला सांगणार की ते नामांकितला विद्यार्थी घेताना पन्नास नाही नाही शंभर घे. स्वतःला कार्यकर्ता म्हणतो तर मग आदिवासी भागातल्या प्रत्येक पोराला शैक्षणिक सामर्थ्य मिळवून तरी कोण देईल तेच सांग. आणि त्यातून आम्ही हे नामांकितचे मुलं घ्यायला सुरुवात केली. आज ती सगळी मुलं, रावसाहेबकडे बसलो होतो तेव्हा ती मुलगी माझ्या शेजारी येऊन बसून मी तिला विचारलं, बारावीला आहे, आदिवासी भागातली आहे, मुरसेची पोरगी आहे, पण कुठं पण उभं करा तिला. मी आता तिच्याबरोबर बोलत होतो, तर ती आदिवासी भागातली आहे, आदिवासी कुटुंबातली आहे, म्हणून ती थांबणार नाही, ती पुढे जाणार. सामर्थ्य आहे, संधी फक्त द्यावी लागते. ती संधी देण्याचं काम सर्वच विश्वस्त मंडळानं रावसाहेब आणि अनिल यांच्या नेतृत्वाखाली केलंय. तुमच्या सगळ्या कामातून तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, त्याच्यासाठीची काय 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 जे सोसावं लागलं असेल ते सोसून तुम्ही इथपर्यंत आला आहेत. तुमच्या जीवन प्रवासातलं मोठं काम तुम्ही केलंय. अद्याप पण पुढे जावंच लागेल आणि ते जाणं आपलं कर्तव्य असेल. त्रास होईल पण कर्तव्यात कसूर नको. समाजाच्यासाठी देत जावं, समाजाकडनं सन्मान नको पण त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहत जावं, हेच कार्यकर्त्याचं लक्षण आहे. मी कौतुक करतो. पुढे जाण्याचा रस्ता त्यांचा अधिक सामर्थ्यशाली बनवो, आत्मविश्वास अधिक त्यांचा वाढत जावो आणि akole तालुक्यातलं शैक्षणिक स्वरूपाचं जे काम आहे ते पुढे सुद्धा अधिक अधिक व्यापक होत जावो, ह्याच शुभकामना त्यांच्या प्रती व्यक्त करतो आणि हळू आवाजात सांगतो, बायकोच्या नात्यातलं लग्न आहे, जावंच लागेल, मला सर्वांनी माफ करा.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.